Mokka जो कायदा आहे तो महाराष्ट्रापुरताच मर्यादित नाहीये आणि मोक्का कायदा लावण्यासाठी टोळीच्या विरोधात मागील 10 वर्षामध्ये एकतरी चार्जशीट दाखल असणे गरजेचे आहे. तसेच त्या टोळीने बाहेरील राज्यामध्ये म्हणजे पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश अशा कोणत्याही राज्यामध्ये एखादी कृती केली असेल किंवा गुन्हा केला असेल तर त्याच्या विरोधात त्या राज्यात जर चार्जशीट दाखल झाली आणि तीच टोळी महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी एखादी कृती केली किंवा गुन्हा केला तर बाहेरील राज्यातील जी चार्जशीट दाखल केली आहे तिचा विचार महाराष्ट्रामध्ये मोक्का कायदा लावण्यासाठी केला जातो. तसेच त्या चार्जशीटची गणनाही केली जाते. मोक्का अंतर्गत कारवाई नेमकं कोणावर केली जाते? मोक्का अंतर्गत कारवाई अशा व्यक्तीवर किंवा अशा टोळीवर केली जाते की जी एखादी कृती आहे किंवा एखादा गुन्हा आहे जो कायद्यामार्फत प्रतिबंध आहे. तसेच एखाद्या टोळीने किंवा टोळीच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीवर गुन्हा केला असेल तर त्या एकट्यावरही मोक्का अंतर्गत कारवाई होते. परंतु तोच गुन्हा जर टोळीच्या मार्फत केला असेल तर संपूर्ण टोळीवर ही मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात येते.